बारामती मी खादी ग्रामोद्योग गणेशराव शिंदे, खास राजेशराव खंदारेसाठी मी बारामतीमध्ये प्रचारासाठी आलेलो आहे. ते वातावरण पाहिल्यानंतर असं वाटतं की ते चांगल्या मताने निवडून येतील. अतिशय सुंदर वातावरण आहे. लाडकी बहीण, शेतकऱ्याचं लाईट बिल, अजून 3 गॅस फ्री, अतिशय चांगल्या शासनाने प्रक्रम राबविलेला आहे. त्यामुळं हे सीट, राजेश भाऊचं सीट 100% येईल, त्यामध्ये काय दुमत नाही आहे. धन्यवाद.
हॅलो.
नमस्कार, मोहम्मद कलाम शेख.
हो, नाही हो, मी जरा सायनला आलोय, ऐकून घ्या.
जिला अध्यक्ष.
ह्या इकडे जरा
मेरा यही कहना है कि खंडारे साहब को ज़्यादा से ज़्यादा वोट देके उनको जिता के लाना है और हम सबका विकास करना है. जय हिंद, जय भारत.
जय कक्कया, जय भीम, जय शिवराय. मी अर्जुन ज्ञानोबा नांदुरे, राष्ट्रीय ढोर समाज संघटना महाराष्ट्र प्रदेश संघटक. आज धारावी विधानसभा मतदारसंघामध्ये आपल्या समाजाचे उमेदवार राजेशजी खंदारे साहेब यांच्या प्रचारासाठी इथे आलेलो आहे आणि धारावीमधील सर्व समाज बांधवांना आणि येथील नागरिकांना अशी विनंती करतो की त्यांनी राजेश खंदारे साहेबांना मोठ्या प्रचंड मताधिक्याने निवडून द्यावे ही विनंती करतो. धन्यवाद.
मी सूर्यकांत इंगळे, समाजसेवक व कामगार नेता म्हणून मी गेली 25-30 वर्ष काम करत आहे. एक आता समाजाची सेवा म्हणून राजेश खंदारे हे महायुतीचे उमेदवार धारावीमधून उभे आहेत. त्यांच्यासाठी आम्ही या ठिकाणी प्रचारासाठी आलेलो आहोत. धारावीचा विकास होण्यासाठी राजेश खंदारे यांना प्रचंड मताने निवडून द्यावं, कारण एक चांगला समाजसेवक, एक प्रामाणिक समाजसेवक, एक शाळा चालवणारा समाजसेवक, एक कोरोनामध्ये लाखो लोकांना त्यांचे जीव वाचवलेले, त्यांना अन्नदान केलेला असा समाजसेवक आणि म्हणून अशी त्यांची ख्याती आहे. त्यांनी अनेक संस्थाच्या माध्यमातून सामाजिक सेवा केली आहे आणि करीत आहे. धारावीचे ते सुपुत्र आहेत. धारावीच्या विकासासाठी त्यांना प्रचंड मतांनी निवडून देणं आवश्यक आहे आणि ते सर्वसामान्यांच्या गरजूवंतांच्या प्रत्येक समस्या सोडवण्यासाठी धारावीकरांसाठी एक चांगला उमेदवार राजेश खंदारेच्या माध्यमातून मिळालेला आहे. राजेश खंदारेंना धारावीकरांनी प्रचंड मतांनी निवडून द्यावे आणि धारावीचा विकास हा राजेश खंदारेच करू शकतात हा आत्मविश्वास आहे आणि त्यांना प्रचंड अशी साथ धारावीतून मिळत आहे. राजेश खंदारे हे निवडून येणार असा आम्हाला विश्वास आहे. त्यांना आमचा पूर्ण पाठिंबा आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी पराग साळवी, बारामती नगरपालिका शिक्षण मंडळ उपसभापती म्हणून मी काम केलेलं आहे आणि मी आज खादी ग्राम उद्योग संघाचे चेअरमन गणेश शिंदे यांच्याबरोबर आज आम्ही धारावीमध्ये राजेश शिवदास खंदारे यांच्या प्रचारार्थ आम्ही आज वेळात वेळ करून बारामतीवरून इथं आज आलेलो आहे आणि शाहू फुले आंबेडकरांचा विचार पुढे घेऊन जाणारे राजेश खंदारे यांचा पुढील वाटचालीसाठी आम्ही आत्ता शुभेच्छा देतो. इथं जे जमलेले जे मतदार आहेत आणि त्यांच्या प्रचारासाठी जी रॅली झाली, ही रॅली बघता त्यांचा विजय निश्चित आहे असं तर आम्हाला वाटतं आहे. आणि आम्ही अजितदादा पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे त्यांना शुभेच्छा देतो.
मी परशुराम नरसुजी इंगोले, राष्ट्रीय ढोर समाज संघटना संस्थापक अध्यक्ष. आज या ठिकाणी आपण धारावीमध्ये राजेश शिवदास खंदारे यांच्या प्रचारासाठी आपण आलेलो आहोत. तरी सर्व समाज बांधवांना, धारावीकरांना विनंती करतो की आपण बघितलेलं आहे, गेली 40 वर्ष जो गायकवाड परिवार या धारावीमध्ये, वडील 2 वेळेस खासदार, 2 वेळेस आमदार, बहीण वर्षा गायकवाड 2 वेळेस आमदार आणि ती आता खासदार झाल्यामुळे तिने तिच्या बहिणीला, डॉक्टर नावाची तिची कोणतरी बहीण आहे, तिला आता धारावीमध्ये उभं केलेलं आहे. या डॉक्टर नावाच्या बहिणीला मी विनंती करतो की माझ्या बहिणीने धारावीमध्ये जेव्हा कोरोना काळ चालू होता तेव्हा ही डॉक्टर बाई कुठे होती? ती डॉक्टर आहे का नाही हे पण आम्हाला माहिती नाही, पण ही डॉक्टर बाई आज धारावीमध्ये उभी आहे. बाप गेला की मुलगी, मुलगी गेली की परत दुसरी बहीण, म्हणजे हा परिवारवाद धारावीमध्ये थोपला जात आहे. तरी सर्व धारावीकरांना, कुठल्याही समाजाचे असो, हिंदू असो, मुस्लिम असो, ख्रिश्चन असो, तामिळ असो, ह्या सर्व धर्माच्या लोकांना आम्ही विनंती करतो, राजेश शिवदास खंदारे नावाची व्यक्ती ही राजेश नसून आपल्या सर्व समाजांना, सर्व धर्मांना, जातीच्या लोकांना या शाळेच्या माध्यमातून कोरोना काळ जेव्हा महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये थैमान घातलं होतं, सकाळी 2500 लोकांना आणि संध्याकाळी 2500 लोकांना राजेश खंदारे नावाची व्यक्ती ही लोकांना जेवण घालत होती. जेवण घालत असताना ती कधी बघत नव्हती की कोण हिंदू आहे, कोण तामिळ आहे, कोण गुजराती, कोण मारवाडी, ती फक्त मनुष्य बघत होती. तर अशा या माणसाला आम्ही धारावीकरांना निवडून द्यायचंय. आत्ताच मोठी महारॅली या ठिकाणी झाली आणि जवळजवळ 7 ते 8 हजार लोक या रॅलीमध्ये उपस्थित होते. तर धारावीकरांना विनंती करतो, ही रॅली या ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रमाणात आणि सर्व लोक या ठिकाणी सोयीच्छेने या रॅलीमध्ये कुठल्याही प्रकारचं कुणाला पैसा न देता, आमिष न दाखवता या रॅलीमध्ये सर्व सहभागी झाले. सर्वांचं मी अभिनंदन आणि धन्यवाद मागतो. आणि येणाऱ्या 20 तारखेला 3 नंबरचं राजेश शिवदास खंदारे यांचं धनुष्यबाणाचं बटन दाबून आपण राजेश खंदारे यांना विजय करूया. येणाऱ्या 23 तारखेला आपलाच गुलाल आहे. जय महाराष्ट्र, जय भीम, जय हिंद.
सर्व सर्व फिरवतो, सर्व दिसतं.
सर्वांचे एकत्र घेता.
तर माझी विनंती तो आपल्या सर्व धारावी मतदाराला की खंदारे साहेबाचं जे धनुष्यबाण निशाणी आहे तिसऱ्या नंबरवर, ते बटन दाबून भारी से भारी मताने त्याला विजय करावे असं मी रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं आणि मुस्लिम समाजाच्या वतीनं आणि संपूर्ण भारतीय नागरिक ह्या नात्याने, आपण भारताचे नागरिक आहेत, आपण भारताचे नागरिक आहेत. आपल्याला जर भारत जर आपल्याला कानाकोपऱ्यामध्ये जर एकत्र जर ठेवायचा असेल तर आपल्याला या उमेदवार धनुष्यबाणाच्या उमेदवाराला निवडून द्यायचा आहे. कारण पाठीमागच्या 2 वर्षाच्या काळामध्ये जे आपल्याला मुख्यमंत्री लागले एकनाथराव शिंदे साहेब, शिंदे साहेबांनी जे विकासाचा मुद्दा घेतला आणि त्याची कोणी आजपर्यंत जेवढे मंत्री झाले कोणीच असा एवढा मुद्दा नाही घेतला. कारण लाडक्या बहिणींना जेवढं काय शिंदे साहेबांनी मदत केली त्या सरकारने, तर त्यासाठी आपल्याला सर्वांना विनंती आहे की आपण भारी से भारत मताने धारावी मतदारसंघाच्या महिलाला, आघाडीला, सर्व नागरिकाला विनंती आहे की 3 तारखेला 20 तारखेला बटन दाबून आपण त्याला भारी से भारी मताने विजय करा. जय भीम, जय भारत.
नमस्कार, मी लक्ष्मण अंबादास कावळे, राहणार नवी मुंबई, राष्ट्रीय ढोर समाज संघटनेचा नवी मुंबई जिल्हा अध्यक्ष. परत घ्या आता. नमस्कार, मी नवी मुंबई जिल्हा अध्यक्ष, राष्ट्रीय ढोर समाज संघटना, लक्ष्मण अंबादास कावळे. मी इथे आज धारावी 148 विधानसभामध्ये आलेलो आहे आमचे लाडके उमेदवार श्री राजेश शिवराम खंदारे साहेब यांच्या प्रचारासाठी. तर मी सर्व नागरिकांना आव्हान करत आहे की 3 नंबरवरील बटन दाबून भारी बहुमतांनी आमच्या लाडक्या होणाऱ्या फिक्स आमदारांना विजयी करावं. धन्यवाद.